प्रकार पहिला, इथे मी 200 ग्राम भेंडी धुवून पुसून घेतले. भेंडी आपल्याला धुतल्यानंतर पुसून घ्यायची आहे. लहान साईजमध्ये असतील, एकदम कोवळी भेंडी असतील तर तुम्ही त्याचे 2 भाग करा. भेंडी जर मोठ्या साईजमध्ये असतील ना तर तुम्ही भेंडीचे 3 किंवा 4 असे तुकडे करून घ्या. भेंडीचे तुकडे सगळे एका साईजमध्ये करा. इथे आता 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्याचा रंग थोडा बदली होईपर्यंत आणि ती थोडी मऊ होईपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायची आहे. अशी भेंडी तेलावरती आपण थोडी परतून घेतली की भेंडीमध्ये जो चिकटपणा असतो ना तो निघून जातो, म्हणून आपल्याला ही भेंडी आधी तेलावरती परतून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता भेंडीचा हलका रंग असा बदली झालेला आहे, भेंडी थोडीशी मऊ झालेली आहे. आता ती मी काढून घेतली. इथे मी अर्धा वाटी गोड दही घेतले. दही घेताना ते गोड घ्या, आंबट नसावं. दही आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं म्हणजे त्याच्या गुठळ्या अजिबात राहू द्यायच्या नाही. अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा मी इथे गरम मसाला घातलाय. मसाले आपल्याला दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. 1 चमचा आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसनसुद्धा आपल्याला दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण दही भेंडी करत आहोत, जशी हॉटेलमध्ये आपण दही भेंडी खातो अगदी त्याच चवीची दही भेंडी आपण करणार आहोत. पण मी तुम्हाला ज्या स्टेपमध्ये दही भेंडी दाखवणार आहे तुम्ही अगदी तशीच्या तशी केली तर हॉटेलसारखीच तुमचीसुद्धा दही भेंडी होईल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. दही इथे मी चांगलं फेटून घेतले. तुम्ही बघाल तर साईडनी छान दह्याला तेल सुटलेलं आहे. मसाला जो आहे तो दह्यामध्ये मिक्स झाला. इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, छोटा अर्धा चमचा हिंग, 1 कांदा बारीक चिरून घेतला, तो आपल्याला सोनेरी रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला, त्यामध्ये 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून 1 मिनिटभर आपल्याला तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. इथे आता आलं लसूणची पेस्टसुद्धा आपली परतून झाली. 1 चमचा लाल तिखट घेतले, छोटा पाव चमचा हळद घालून घेतली. मसाले आपण फोडणीमध्ये परतून घेतले. आता आपल्याला जे दही आपण तयार करून घेतले ते दही आपल्याला घालून घ्यायचे आहे. गॅस आता इथे मी दही घालून घेतलेला आहे. गॅस बंद करून आपल्याला हे दही मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून आपण जर दही मिक्स करून घेतलं ना तर दही फाटण्याची शक्यता अजिबात राहत नाही, किंवा तुम्ही एकदम गॅस कमी ठेवून सुद्धा दही मिक्स करू शकता. इथे आता आपल्या ग्रेव्हीला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. इथे 1 पेला मी पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला मी अर्धा चमचा दह्यामध्ये घातला, 1 चमचा मी फोडणीमध्ये घातला, त्यामुळे भाजीला छान अशी तरी येते. इथे आता पाण्यामध्ये मसाला छान आपला मिक्स करून झाला आहे. तुम्हाला जरी आता ही सैल दिसत असेल, आपण यामध्ये 1 चमचा बेसन घातलाय. थंड झाली की ह्याला दाटसरपणा येतो. इथे आता आपल्याला छान मसाला मिक्स करून झाल्यावरती आपण दह्याच्या वाटीमध्ये सुद्धा थोडंसं पाणी घालून ते पाणीसुद्धा घालून घेतलेलं आहे. गॅस मध्यम ठेवला आहे. आपण भेंडी जी परतून घेतली तेलावरती ती घालून घेतलेली आहे. इथे आपली 40 ते 50% भेंडी ही आधीच परतून घेतल्यामुळे ती शिजली गेलेली आहे. चवीनुसार मीठ घालून आपल्याला 6 ते 7 मिनिटं आता ही भाजी गॅस मध्यम ठेवून शिजवून घ्यायची. आपल्याला ह्या भाजीमध्ये अजून मसाला घालायचा आहे, तो मसाला आपल्याला शेवटी घालायचा आहे. दही भेंडीची भाजी 7 ते 7 मिनिटं शिजवून घेतली. ही भाजी जास्त सैल नसते तर थोडीशी ती दाटसरच असते, म्हणून दही भेंडीची भाजी करताना तिचा रस्सा आहे तो थोडासा घट्ट असाच ठेवा. इतपत मी असा रस्सा ठेवलेला आहे. थंड झाल्यावरती ही अजून दाटसर होणार. मी आता शेवटी 1 चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा मी इथे कस्तुरी मेथी घेतले. कस्तुरी मेथी आपल्याला हातावरती चुरून घालायची, त्यामध्ये जे काही देठं असतील ते भाजीमध्ये न घालता आपल्याला काढून टाकायचे आहेत. दही भेंडी करताना दही गोडच घ्यायचं आहे. बेसनसुद्धा घालताना ते 1 चमचा घाला, जास्त बेसन झालं तरीसुद्धा दही भेंडीची चव आहे ती बदली होते. कस्तुरी मेथी, किचन किंग मसाला शेवटीच घालून एकच उकळी काढायची. दही भेंडी करताना ती थोडीशी दाटसरच ठेवायची, म्हणजे जशी हॉटेलमध्ये मिळते तशीच दही भेंडी आपली घरी तयार होते. प्रकार दुसरा, इथे मी शिमला मिरची धुवून पुसून घेतले. शिमला मिरची आपल्याला मध्ये कट करून घ्यायचे. शिमला मिरची मध्ये कट करून झाले की त्यामध्ये ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या. बिया काढताना थोड्याशा सुरीने हलक्या करून घेतल्या की बिया अगदी सहज मिरचीमधल्या सगळ्या निघून येतात. ह्याच पद्धतीमध्ये सगळ्या शिमला मिरच्या मध्ये कट करून त्यामधल्या बिया ज्या आहेत ना त्या मी काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आपल्या शिमला मिरचीच्या सगळ्या बिया काढून झाल्या. आता आपण मसाला तयार करायला घेऊया. 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातले. जिरं छान फुललं की एक कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा परततानाच आपल्याला त्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतली ती घालून घ्यायची. मिरची घालून सुद्धा मी परतून घेतलंय. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालायची. 1 मिनिटभर आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ती परतून घ्यायची आहे. 3 मोठे बटाटे उकडून साल काढून आपल्याला घालायचे आहेत. बटाटे चांगले शिजलेले आहेत त्यामुळे ते हाताने सहज बारीक होतात. पावभाजी मॅश करण्यासाठी जे मॅशर घेतो त्यांनीसुद्धा हे बटाटे तुम्ही मॅश करून घेऊ शकता. बटाटे चांगले शिजलेले आहेत त्यामुळे चमच्यानेच ते अगदी चांगले असे मॅश झालेले आहेत. इथे एक मिरची बारीक चिरून घातली फोडणीमध्ये, म्हणून लाल तिखट कमी घातले. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, पाव चमचा चाट मसाला घातलाय. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. मसाले आपल्याला बटाट्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मी चाट मसाला घेतलाय, त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घेऊ शकता किंवा अर्धा लिंबूसुद्धा पिळून घालू शकता. मसाले चांगले मिक्स करून झाले.
भाजी चांगली चटपटीत करण्यासाठी मी इथे 4 चमचे एवढं फरसाण घेतले. तुम्ही त्याऐवजी कोणतीही शेव घेऊ शकता. मिक्सरला आपल्याला हे फरसाण जे आहे ना ते फिरवून चांगली पावडर त्याची आपल्याला तयार करून घ्यायची आहे. मिक्सरला अशी पावडर तयार करून ती भाजीमध्ये घातली की बटाट्याची भाजी म्हणजे जे सारण आपण मिरचीमध्ये भरणार आहे ते एकदम चटपटीत असं तयार होतं. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला हे फरसाण भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला ही थंड करून मिरचीमध्ये भरून घ्यायची. मिरचीमध्ये भाजी भरताना चांगली दाबून अशी ती भरून घ्यायची आहे. भरताना चांगली दाबून भरायची भाजी, म्हणजे आपण ही मिरची शालू फ्राय करणार ना त्यावेळेस त्यातली भाजी जी आहे ती बाहेर येत नाही. असं स्टफिंग भरून जर तुम्ही भरली मिरची केली तर डिशमध्ये अगदी ती शिल्लकसुद्धा राहणार नाही. केल्या केल्या तुमची डिश खाली होईल इतकी ही चवीला अशीच खायला खूप छान लागते. उरलेलं सारण आहे त्याचे तुम्ही पराठेसुद्धा करू शकता. हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवला तर अगदी 8 ते 10 दिवस हे सारण छान राहतं. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही अशी भरली मिरची करू शकता. 2 चमचे तेल गरम करून घेतले. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला मिरची जी आहे ती पॅनमध्ये ठेवून वरती पॅनवरती झाकण ठेवून आपल्याला 2 मिनटं ही शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर मिरची अशी शिजवून घ्यायची नसेल तर आपण जसे बटाटा वडा करतो त्याच पद्धतीत तुम्ही ही मिरचीचे वडे करू शकता. 2 मिनटं झाली, झाकण काढून घेतलं. तुम्ही इथे बघू शकता मिरची आपली चांगली शिजली गेलेली आहे. मिरची मऊ झाले त्याच्यावरूनच समजत आहे आपली मिरची चांगली शिजली गेली. दुसऱ्या साईडनी शालू फ्राय करताना झाकण न ठेवताच आपल्याला शालू फ्राय करायचे. तुम्ही इथे बघू शकता मिरचीला छान दुसऱ्या साईडने सुद्धा रंग आलेला आहे. आपली इथे छान चटपटीत अशी शिमला मिरची तयार झाली. आपण आता ही सगळी काढून घेऊया. प्रकार तिसरा, त्यासाठी मी इथे फ्लॉवर घेतला आहे. फ्लॉवरचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्या फ्लॉवर जो आहे ना तो पाण्यामध्ये थोडासा उकळून घ्यायचा आहे. फ्लॉवरमध्ये जरी आपण साफ केला तरी छोट्या छोट्या अळी असण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे एका पातेल्यामध्ये पाणी घालून घेतले. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि मीठ घालून ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची. पाण्याला उकळी आली, फ्लॉवर घालून आपल्याला फक्त एकच उकळी काढायची आहे. एक उकळी आली की आपण लगेचच गॅस बंद करून हा फ्लॉवर जो आहे ना तो पाण्यामधून काढून घ्यायचा. त्यामुळे फ्लॉवरमध्ये असलेली कीड जी आहे ती सुद्धा निघून जाते. फ्लॉवरला थोडासा उग्र वास असतो ना तो सुद्धा निघून जातो. इथे आता मी फ्लॉवर जो आहे तो गरम पाण्यामध्ये घातला, एकच उकळी आली, गॅस बंद करून आता हा फ्लॉवर असाच न ठेवता लगेचच आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचा आहे. फ्लॉवर थंड झाल्यावरती आपल्याला सुरीने एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. आपण फ्लॉवरचा खिमा भाजी करत आहोत, पण तुम्हाला सुरीने एकदम बारीक चिरायला वेळ नसेल, जमत नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये फ्लॉवर थंड झाला की घालून घ्या. मिक्सर उलट्या साईडला 1 ते 2 वेळाच फिरवा, म्हणजे मिक्सरमध्येच तुमचा फ्लॉवर जसा सुरीने बारीक चिरतो ना तसाच अगदी होईल. पण मिक्सरला फ्लॉवर फिरवताना तो जास्त फिरवू नका, 1 किंवा 2 वेळाच फक्त उलट्या साईडला मिक्सर फिरवा. तेल घालून घेतले, त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला तो घालून घेतला, 7-8 कढीपत्त्याची पानं. कांदा आपल्याला तांबूस रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला, 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला घातला, थोडीशी कोथिंबीर घातली. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की त्याचा स्वाद खूप छान येतो. अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. 1 मिनिटभर तिचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतली. एक टॅमॅटो बारीक चिरून घेतला तो घालून घ्यायचा. टॅमॅटो आपल्याला एकदम मऊ करायचा आहे, त्यासाठी टॅमॅटो मिक्स करून झाला की आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फक्त 1 मिनिटभरासाठीच आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे एकच वाफ काढून घ्यायची. टॅमॅटो चांगला मऊ होईल. इथे तुम्ही बघू शकता एकच वाफ मी काढून घेतली. टॅमॅटो आपला अगदी छान असा मऊ झालेला आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी इथे 1 चमचा चिकन मसाला घातला आहे, तुम्ही त्याऐवजी मटन मसालासुद्धा घालू शकता. पण खिमा आपण फ्लॉवरचा करत आहोत ना, त्यामध्ये चिकन मसाला किंवा मटन मसाला जरूर घाला. तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण चिकन मसाला व मटन मसाला जर घातला ना फ्लॉवरच्या खिम्यामध्ये तर फ्लॉवरचा खिमा चवीला अप्रतिम असा होतो. मिक्सरला फिरवून घेतलेला फ्लॉवर आपल्याला घालायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता मी मिक्सर फक्त उलट्या साईडला 1 ते 2 वेळाच फिरवून घेतलेला आहे. त्यामुळे आपला फ्लॉवरचा अजिबात पीठ तयार झालेला नाही, तर फ्लॉवर असा क्रंचीनेस असा दिसत आहे. असाच फ्लॉवर आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. फ्लॉवरचा खिमा करताना आपल्याला पाण्याचा वापर आता अजिबात करायचा नाही, फक्त झाकण ठेवून वाफेवरच आपल्याला हा फ्लॉवर शिजवून घ्यायचा आहे. फ्लॉवरचा खिमा केलेला आहे, त्यामुळे फ्लॉवर शिजायला अजिबात वेळ लागत नाही. आपला इथे फ्लॉवरचा खिमा तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात आपला हा फ्लॉवरचा खिमा चिकट झालेला नाही, छान असा मोकळा झालेला आहे. फ्लॉवरचा खिमा करताना आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाही, एकदम मोकळी अशी सुटसुटीत आपला हा फ्लॉवरचा खिमा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकता. आपण आता मेथीची भाजी करत आहोत. मेथीची भाजी कांदा मिरची घालून आपण नेहमीच करतो, पण आज आपण वेगळ्या पद्धतीमध्ये ही मेथीची भाजी करणार आहोत. तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल किंवा घरामध्ये मेथीची भाजी कुणाला आवडत नसेल तर तुम्ही एकदा ह्या वेगळ्या पद्धतीमध्ये भाजी करून बघा. मी मेथी साफ करून धुवून घेतले. 2 कच्चे बटाटे घेतलेले आहेत साल काढून.
बटाट्याच्या आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी पहिला मध्ये बटाटा कट करून घेतला. बटाट्याच्या फोडी करताना आपल्याला पातळच करायच्या, जाड अजिबात ठेवायच्या नाही. मी इतपत अशा ह्या पातळ ठेवलेल्या आहेत. बटाटाच्या फोडी झाल्यात की आपल्याला तो धुवून पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळा पडणार नाही. आता आपल्याला आपली मेथी जी आहे ना ती चिरून घ्यायची. जशी मेथीच्या भाजीला मेथी चिरतो त्याच पद्धतीमध्ये आपल्याला ही मेथी चिरून घ्यायची आहे. मी इथे मेथीसुद्धा चिरून घेतली. 8 ते 9 पाकळ्या लसणीच्या घ्यायच्या आहेत. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचे, जास्तसुद्धा ठेचायची नाही, फक्त हलकी अशी ती लसूण आपल्याला ठेचून घ्यायची. लसूण अशी हलकी ठेचून घेतली की लसणीचा स्वाद छान येतो, म्हणून मी ती ठेचून घेतलेली आहे. इथे मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं. जिरं छान फुलले की आपल्याला ठेचून घेतलेली लसूण घालायची आहे. लसूण घालून आपल्याला ती परतून घ्यायची. लसूण परतताना डार्क रंगावरती अजिबात परतू नका. लसूण जास्त डार्क रंगावरती फोडणीमध्ये परतली तरी भाजीची चव जी आहे ना ती बदली होते, म्हणून हलका सोनेरी रंग आला की आपल्याला त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतला, तो घालून घेतला. ह्या भाजीला कांदासुद्धा जास्त लागत नाही. आपण ज्या वेळेस मेथीची भाजी करतो तर मेथीची भाजी असू दे, कोणतीही पालेभाजी असली की त्याला कांदा जास्त लागतो, पण ह्या पद्धतीमध्ये मेथीची भाजी करायला कांदा जास्त लागत नाही. इथे मी 2 हिरव्या मिरच्या मध्ये कट करून घेतल्या, त्या घालून घेतल्या. छोटा पाव चमचा हिंग घातला. हिंग मिरच्या अर्धा मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतून घेतल्या. 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे मी 1 चमचा लाल तिखट, छोटा पाव चमचा हळद घालून मिक्स करून घेतले. मिरच्या घातलेल्या आहेत तर तुम्ही लाल तिखट कमीसुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मसाला हळद मिक्स करून झाल्यावरती आपल्याला एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, तो घालून आपल्याला परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आपल्याला चांगला मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झाला की आपण जे बटाटे बारीक चिरून ठेवलेले आहे त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि ते बटाट्याच्या फोडी आपल्याला घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावरती बटाटा शिजण्यासाठी आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचे, पण पाणी घालताना जास्त घालायचं नाही, चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला फक्त 2 टेबलस्पून एवढंच घालायचं आहे. मी आता इथे 2 टेबलस्पून एवढं पाणी घालून घेते. पाणी घालून पुन्हा मिक्स करून आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचे. बटाटे आपण एकदम पातळ असे चिरलेले आहेत, त्यामुळे हे बटाटे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटं छान मऊसूत असे बटाटे शिजवून होतात. आपले इथे बटाटे चांगले शिजलेले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये मेथी घालायची. मेथी घातली की भाजीमध्ये अजिबात पाण्याचा वापर करू नका. तुम्हाला जरी आता ही जास्तीची मेथी दिसत असेल तरी मेथी शिजली की ती आळली जाते, म्हणजेच कमी होते. मेथी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि 1 मिनिटभरासाठी आपल्याला ते झाकण न ठेवता असेच ठेवायचे आहे.
आपली मेथी किती आळली गेलेली आहे. पहिले आपली मेथी किती भरपूर अशी आपल्याला दिसत होती. इथे आता आपण पुन्हा मिक्स करून घेऊया. बटाटा शिजला का ते आपण इथे आता चेक करूया. आपला बटाटा आधीच आपण चांगला शिजवून घेतलेला होता, त्यामुळे छान मऊसूत असा आपला बटाटा इथे शिजला गेलेला आहे. शेवटी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घालून मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला हे मसाले शेवटी घालायचे म्हणजे त्याचा स्वाद छान भाजीमध्ये येतो. मसाले घालून 1 मिनिटभरासाठी मी चांगले परतून घेतले. आपली इथे छान मेथीची भाजी तयार झाली. रोज रोज तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा ह्या वेगळ्या पद्धतीमध्ये मेथीची भाजी करून बघा. वरून कोथिंबीर घातली, कोथिंबीर घालून सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. मेथीच्या भाजीमध्ये जेव्हा आपण लसूण घालतो ती हलका सोनेरी रंग येईपर्यंतच तेलामध्ये परता, लगेच भाजी घालून घ्या. भाजी चवीला खूप छान लागते. झाकण ठेवून सुद्धा मेथी शिजवू नका. रेसिपी आवडला असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.